नमस्कार, जय सियाराम. तुमचे स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. निकुंज शाळेसाठी तयार झाला आहे. करंजी खातोय, दूध प्यायला नाही म्हणला, दूध नाही प्यायचं म्हणे मला. चहा चहा पण झालेला नव्हता. आज सकाळी शाळा आहे. आज दुपारीच येईल निकुंज काम करायला.
हो.
आज का कोणता पाडा पाठ केला शाळेत जायला?
बावीस.
बावीसचा.
म्हणून दाखवू का? बावीस एक बावीस, बावीस दोन चव्वेचाळीस, बावीस तीन सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच एकशे दहा, बावीस सहा एकशे बत्तीस, बावीस सा बावीस सात एकशे चौपन्न, बावीस नऊ बावीस आठ एकशे शहात्तर, बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस.
निकुंजचा पाडा बरोबर आला का कमेंट करून सांगा. निकुंज आणि ते भुईमुंग लावाले दोघं जण, दोघं एका वाफ्यात बसले. हे बघा भुईमुगाचं बी. निकुंज बघा कसं शाळेतून येऊन काम करू लागतो. हा निकुंज, त्यात घास.
बघ.
हा.
कसं काय पाय.
मला कळल का एवढं?
अगं पाय ना कसं ताट पात पडेल हे.
हम्म, मस्त पडालाय. किती वाफे होतील तेवढ्यामध्ये?
बघू आता किती वाजता धारा चालू आहे आपला.
हा हा.
हं?
हे बघा भाऊ घास टाकून द्यायला, तर आम्हाला येत नाही टाकायला.
त्याचा अंदाज नाही देता येत आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. उळ्यासारखंच ना.
हं. बारीक राहतं हे.
हम्म, सटकत असेल, चोपडा आहे ना.
राजनातून ना बॉटल भरतो आणि ना फ्रीजमध्ये ठेवून देतो.
फ्रीजमध्ये नको, सकाळी थंडी सर्दी होईल.
नको, नाही तर जाऊ दे भाऊ, अशीच प्या.
हा, रिकामं नका, माठातलं प्या.
अर्ध्या घंटे ना ना.
चल्ला निकुंज घरी आता.
तर मग नाही तर मग.
कंटाळा आला निकुंजला. काय झालं रे? आ आम्हाला ते बी आणून दे बरं का शेंगदाण्याचं. किचन वाट्यावर आहे तेवढं. निकूच्या पायात काटा मोडला, त्याच्यामुळे तो घरी गेला होता. आम्ही दोघंच लावत होतो भुईमुग आणि आम्ही असं हातानेच लावतो, पेरत नाहीत, कारण थोडाच करायचा असतो भाज खायापुरता, त्याच्यामुळे पेरत नाहीत आम्ही, असंच लावून देतो.
या आल्या होत्या आमच्याकडे गहाण ठेवायला. मी त्या ठेवून घेतल्या आणि मग त्यांना पैसे दिले त्या बदल्यात.
कोणाकोणाकडे असं लावतात भुईमुग हाताने, कमेंट करून नक्कीच सांगा.
या बांगड्या मी ओळखल्या. तुमच्या घराण्याचा वंश परंपरागत चालत आलेला.
मी आत्ता भेंडीची ग्रेव्हीची भाजी करायली. ग्रेव्ही करून गावरानी भेंड्या येतात. हे बघा भेंड्या परतून ठेवले. भेंड्या परतून टमाटर आणि कांद्याची ग्रेव्ही केली.
आणि ती परतून घेईल मग लगेच त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून उकळून त्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या भेंड्या. तसंच भाकरी भारी लागते.
कळतच नाही. म्हणजे तो अधिक कलर पाणी त्याच्यात सोडलं.
बघा मस्त कलर दिसतोय. आता थोडंसं मीठ टाकते त्याच्यामध्ये. ह्याला उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यात भेंडी सोडायची. एकदम मस्त भाजी लागते बघा, किती छान दिसायला लागली. आम्हाला आवडती भेंडी पातळ ग्रेव्हीची मस्त लागते. मग थोडं कमीच पडलं. त्याच्यासोबत बाजरीची भाकर. बघा आता या भेंड्या परतून ठेवलेल्या त्याच्यात टाकून द्यायच्या. एकदम मस्त लागते भाजी. निकुंचं निकूच्या बाप्पा चालू आहे सिरियल बघायचं काम. किचनवर पसारा. आजचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा. बाय. जय सियाराम.